आज मी उभा आहे नागपूर मुंबई, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर आणि या महामार्गाच्या अडचणीविषयी हे मी पत्र मुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना देत आहे. माझी मागणी या सर्व समृद्धीवरील रहदाऱ्यांच्या वतीनं आहे की या समृद्धी महामार्गावर जे अपघात होत आहे हे जास्तीत जास्त होऊन राहिले, यामुळे रहदाऱ्यांच्या मनात भीती उत्पन्न झालेली आहे. अपघात होऊन राहिले, परंतु हा मार्ग उपयोगी तितकाच आहे. याकरता सार्वजनिक बांधकाम खात्याने आपली स्वतंत्र दक्षता यंत्रणा उभारावी आणि या यंत्रणेमार्फत अपघाताला रोखण्याचे काम करावं आणि अनेक चौक्या उभ्या कराव्यात, कारण यांना येणारा टोल हा लाखो रुपयात आहे, यातून हे खर्च करू शकतात. पोलीस खात्यावर ही जबाबदारी टाकली तर पोलीस खात्याला पहिलेच कामं खूप आहे, म्हणून ही जबाबदारी पोलीस खाते पेलू शकत नाही. याकरता सार्वजनिक बांधकाम खात्याने आपली स्वतंत्र यंत्रणा उभी करावी. त्याचप्रमाणे या 800 किलोमीटर मार्गावर नागपूर मुंबई, मुंबई नागपूर या मार्गावर प्रत्येक 10 किलोमीटर मागे शेतीविषयक, जे शेतकऱ्याविषयक, शेतीविषयक ज्या काही अस्मिता आहेत, मग बैलगाडी असो, बैलजोडी असो, वखर असो, नांगर असो, पीक असो, ह्या सगळ्या गोष्टी 10 किलोमीटर मागे एक उभारण्यात यावी, जसं नाशिकच्या जवळ उभारलेल्या आहेत. तर ही मागणी शासनानं पूर्ण करावी आणि या रस्त्यावरचे अपघात टाळावेत, हीच माझी मागणी आहे आणि शासनाने ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी.